चला आता आपण पहिलं पीठ तोपर्यंत नरम होतं आहे तोपर्यंत आपण कटाची आमटी करूया. हे जे आपण डाळीचं शिजलेलं पाणी आहे ना, वरचं वरचं काढून ठेवलेलं आहे आणि यात थोडीशी मी डाळ पण टाकलेली आहे, ठेवलेली आहे. आणि खोबरं हे थोडंसं खोबरं जिरंही करून ठेवलेलं आहे बारीक. कढीपत्ता आहे, लसूण आहे आणि हा आपला नेहमीचाच घाटी स्पेशल मसाला आहे आणि आपला लाल तिखट मसाला पण थोडासा आहे शंकेश्वरीचा, तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत. चला आता आपण गॅस चालू केलेला आहे. भांड्यामध्ये आता लसूण टाकूया. <clears throat> मस्तपैकी आपण कटाची आमटी करणार आहोत आता. ओके, यामध्ये आता तेल ॲड करूया. लसूण भाजून घेऊया. लसूण भाजायला टाकले आपण. कटाची आमटी करत आहोत मस्तपैकी. गावी याला खूप महत्त्व असतं. केल्या केल्या लोकांना वाटी वाटी असे पीत असतात, इतकी छान लागते. लसूण टाकले आपण, त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकत आहोत. लसूण पूर्ण भाजला पाहिजे. लसूण आपला भाजत येते तर आपण त्याच्यामध्ये पहिला आपला लाल तिखट मसाला टाकायचा आणि मग आपला खोबरं आणि जिऱ्याचा मसाला टाकायचा. आपल्या याला कलर यायला पाहिजे ना तेलामध्ये. तेलामध्ये नेहमी मसाला टाकला ना की आपल्या एक तवंग येतो मस्तपैकी. आता यामध्ये आपला हे खोबरं याचा मसाला टाकायचा भाजायला.
पूर्ण मसाला भाजला पाहिजे. पूर्ण मसाला भाजला ना की त्याचा वास एकदम घमघमीत येतो. आपण कटाची आमटी करत आहोत मस्तपैकी. आमच्या गावी लग्नामध्ये, बारशामध्ये किंवा एंगेजमेंट असेल, साखरपुडा, तर कोणतेही कार्य असेल तेव्हा आमटी बनवली जाते. आता ह्यामध्ये हे आपलं कटाचं पाणी टाकायचं आहे. ओके, हे बघा मस्तपैकी झणझणीत आपली कटाची आमटी झालेली आहे. याची एक उकळी आली की आपल्याला गॅस घालायचा. यामध्ये मी थोडीशी चण्याची डाळ पण ठेवलेली आहे, कारण हे पिता आपण जर वाटीभर असं जर क कटाची आमटी पित असेल ना तर हे दाताखाली आला ना तर खूप सुंदर लागतो, त्यासाठी ठेवले आहे. मस्तपैकी झालेली आपली कटाची आमटी. आता मी गॅस घालवलेला आहे. मस्तपैकी कटाची आमटी झालेली आहे, दिसते तुम्हाला, अतिशय सुंदर झालेली आहे. मस्त. तुम्हाला ही कटाची आमटी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं चॅनल बघत राहा.